आज अमरीशभाई पटेल सारखा एक चांगला आमदार या ठिकाणी तालुक्यात लाभलेला आहे. जरी आमच्या विरोधात पक्ष असेल, पण काम करणाऱ्या माणसाची किंमत या तालुक्यात केली जाते आणि किंमत सुद्धा या लोकांनी या तालुक्यात केलेली आहे. ज्या ज्यावेळी घटना झाल्या असतील, ज्यावेळी काय अपयश आले असेल या तालुक्याला, त्यावेळी अमरीशभाईंनी स्वतःहून मदत केली. माझा तालुका तसा नाही.
बोला कि हमारे शिरपुर शहर के अंदर हिंदू मुस्लिम की इतनी एकता है, हम ऐसे रहते हैं कि मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है, मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है, और इतना अच्छा शहर बड़ी मुश्किल से मिलता है. हमारा शिरपुर शहर जो है ये बहुत एकता का प्रतीक है सर. वहाँ पर बोलने के बाद में सबने यस कहा, धुलिया, पूरा धुलिया जिले के, धुलिया तालुके के लोगों ने कहा कि ठीक है, हम 3 दिन के बाद ईद मनाएंगे, और ईद मनाई गई. और हमारे जो लोग हैं हिंदू मुस्लिम के अंदर की एकताई, और यहाँ पर हिंदू
माझे पत्रकार बांधव, मग इथे आमचे महेंद्र माळी असतील, सचिन भाऊ पाटील असतील, संजू भाऊ असतील, महेंद्र भाऊ असतील, काही इथे जे असतील ते यांनी नेहमी शहराची शांतता सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जबाबदारपणे आपल्या पत्रकारिता धर्माचे पालन केलेलं आहे सर. ही अशी पत्रकारिता तुम्हाला क्वचित काही तालुक्याच्या ठिकाणीच पाहायला भेटेल, जिच्यात पित्त पत्रकारिता नाही, जिच्यात ब्लॅकमेलिंगची पत्रकारिता नाही, जिचे दबावाची पत्रकारिता नाही, जे सत्य असेल ते समोर मांडलेलं सर. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छितो, म्हणजे पत्रकार आणि पोलीस एकमेकांना पूरक आहे साहेब. तुम्हाला काही तुम्ही कारवाई केली गुंडांच्या विरुद्ध म्हणा, काही माल पकडला, हे केलं, तर तुमची कामगिरी जनतेपर्यंत पोहोचवायची असेल तुम्हाला पत्रकारांना आमंत्रण निमंत्रण देऊन बोलावंच लागतं. आम्ही आमचे कर्तव्य आहे की तुम्ही चांगलं काम केलं ते जनतेसमोर मांडावंच लागतं. परंतु कधी कधी काय असतं ना सर, की काही तुमच्या उणिवा तुमच्या लक्षात येत नाही, काही तुमच्या जे काही लोक तुमच्या लक्षात आणून देत नसतील, त्या जर पत्रकारांनी एखाद्या लेखणीतून समोर आणून दिल्या तर तुम्ही पूर्वाग्रह दूषित न होता, त्याबद्दल आकस न धरता, गैरसमज न करता त्याच्यातून काय करता येईल समोर बसून पत्रकारांना की काय हे खरंच आहे का, त्या दृष्टीने आपण करा.
ही मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. जरी रमजान ईद असली तर रमजान ईद ही सुखरूप पार पडावी ही हिंदू बांधवांची जबाबदारी असेल आणि तदनंतर येणारा रामनवमीचा उत्सव असेल, हनुमान जयंतीचा उत्सव असेल, हा शांततेत पार पडेल, तिथेही काही गालबोट लागणार नाही, याची जबाबदारी ही मुसलमान बांधवांनी घ्यावी. तरच आपण ही वल्गना कायम करा.
तुम्हाला अभिमानानं सांगतो, हा तालुका एकदम शांत आणि तुम्ही जिथं आलेले आहेत ती प्रत्येक बीट, हा प्रत्येक गुन्हे अवशेषण शाखा याचे जे प्रतिनिधी आहेत किंवा तुम्हाला जी टीम मिळालेली ती खरोखर चांगली मिळालेली आहे साहेब.
भारतीय बांधव म्हटलं ना तर ही जी दरी आहे ना ही अजून कमी होऊन जाते. तर या म्हणून एवढ्यासाठी मी उभं राहिलो. आणि मुस्लिम बांधवांनाच का रमजानची शुभेच्छा द्यायची, भारतीय बांधवांना द्या ना.
तर यापुढे साहेब आपण या गोष्टीची म्हणजे आपली मानसिकता तशी नाही, पण आपण ते सजगतेने वागत नाही, याच्यावर मला बोट ठेवायचे. तर ही सजगता आहे ना, कमीत कमी शांतता कमिटीच्या मीटिंगमध्ये तरी घेतली पाहिजे. मग इथून बाहेर निघताना तो मेसेज तरी चांगला जाईल.
कमिटीची मीटिंग ही यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे असे मी घोषित करतो आणि आपले सर्वांचे
आज शिरपूर शहरामध्ये रमजान ईद तसेच येणाऱ्या रामनवमी सणानिमित्त शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्व शांतता कमिटी सदस्य, पत्रकार बंधू व इतर प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी आपली मते मांडली, सूचना मांडल्या आणि आमच्याकडं पोलीस विभागाकडून जे काही सहकार्य आहे ते सहकार्य करण्याबद्दल आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. तसेच या मीटिंगच्या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो की सोशल मीडियावर जे आक्षेपार्ह पोस्ट इंस्टाग्राम, फेसबुक इतर ठिकाणी टाकल्या जातात, तर त्या पोस्ट व्हायरल न करता आक्षेपार्ह पोस्ट असतील तर पोलिसांना कळवावे. कोणीही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नये. तसेच शहरातील तरुण मंडळींना माझ्या या दृष्टीने आव्हान आहे की कुठलीही पोस्ट आल्यानंतर त्याची शहानिशा केल्याशिवाय, पोलिसांना कळवल्याशिवाय ते व्हायरल करू नये. ती पोस्ट व्हायरल करणं हा सुद्धा गुन्हा आहे, त्यामध्ये तुम्ही आरोपी बनू शकतात. त्यामुळं या दृष्टीनं मी आपल्याला एक सर्व जनतेला तसेच सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या तरुण मंडळीवर अंकुश ठेवावा, तसेच त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवावे आणि कोणतेही पोस्ट व्हायरल करून कोणत्याही दोन धर्मात, जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही याची सर्वांना दक्षता घ्यायची आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत आपली शिरपूर शहरातील कायदा व्यवस्था सुव्यवस्था कशी अबाधित राहील याकरता सर्वांना सहकार्य करण्याचे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.